मी आणि शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या बाबतीत तर आता ज्या वेळेस पन्नास टक्केच्या आत हा आणेवारी आली तर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण त्यांना नुकसान भरपाई देताना पीक विमा द्यायलाच पाहिजे. कारण की पीक विम्याचा आधार काय करणार, तो आधार म्हणजे त्याचा जो नजरी पाहणी असते, त्यानंतर अंतिम पाहणी केल्या जाते, तहसीलदार महोदय त्याची घोषणा करतात आणि त्या माध्यमातून जिल्हाधिकारी त्याची माहिती सर्व माहितीच्या प्रेसमध्ये असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाला असेल ते देतात. शेतकऱ्याला वाटतं की मला आता पीक विमा मिळणार आहे, परंतु दुर्दैवाने कंपन्याचे लोक जे असतात ते आपला कलेक्टर जो असतो तो I S officer असतो, क्लास वन अधिकारी, तहसीलदार सुपर क्लास वन अधिकारी असतो, परंतु विमा कंपन्याचे जे लोक आहेत ते कदाचित पाहिलं तर कोणी बारावी पास आहे, कोणी बी ए फर्स्ट इयरला आहे, कोणी सेकंड इयरला आहे आणि तो याचा मूल्यमापन करतो का किती झाला. आणि आपला जो कृषी अधिकारी असेल किंवा त्या ठिकाणची आपली सरकारची यंत्रणा जी बोलते त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तर याच्याबद्दलही आपण थोडा बारकाईने एखादी कमिटी नेमावी आणि एखाद्या कमिटीने नेमल्यानंतर आता प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे म्हणजे महाराष्ट्र सरकारचा अर्धा, केंद्र सरकारचा अर्धा पैसा आणि शेतकऱ्यांचा हिस्सा, तिन्ही म्हणून आपण जे नुकसान देतोय त्या नुकसानमध्ये त्याचा डिसाईड करण्याचा अधिकार त्या साध्या पाच हजार किंवा सात हजार रुपयाचा कर्मचारी करतो. तो कधी कधी शेतकऱ्याशी चिरीमिरी करतो, त्याच्याशीही पैसा मागतो का तुला मी आता या विमामध्ये बसवतो आणि विमामध्ये बसवण्याचे पैसे घेतो. हे प्रेसमध्ये आला, टीव्हीवर आला, वर्तमानपत्रामध्ये आला अर्जुनराव, हे अशा पद्धतीने शेतकऱ्याची अडवणूक पिळवणूक करणारे जे लोक आहे यांच्यापासून आपल्याला कायद्याने काहीतरी कठोर निर्णय घ्यावा लागेल. आणि नुकसान भरपाई देण्याची पद्धत काय का एकशे वीस टक्के म्हणतात, एकशे दहा टक्के म्हणतात नुकसान देणं. शंभर टक्के पैसा तर आपला सरकारचाच आहे, पन्नास टक्के केंद्राचा, पन्नास टक्के राज्याचा आणि त्याच्यावर दहा टक्के पैसे देतात ते, त्याचा वरचा असला परत सरकारने द्यावा. तर मग ही विमा योजनेचा अर्थ काय? थोडा मी अध्यक्ष महोदय जे बोलू लागलो जबाबदारीने बोलू लागलो, कारण की मीही कृषी मंत्री राहिलेलो आहे, मला याची बारकाईने माहिती आहे का एक रुपयामध्ये आम्ही पीक विमा तोही बंद झाला, आता सरकारला तो पैसा शेतकऱ्याला भरावा लागतो. एक रुपया आपण त्यावेळेस नाम मात्र रजिस्ट्रेशन फीस ठेवली होती, याचीही नोंद घ्यावी. आज आपण बघतोय का शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये. मका कापसाची सीसीआयची खरेदी कशी होऊ लागली, जे सहकारी जिनिंग असेल, नवा युनिट असेल त्याला परवानगी देत नाही, व्यापाऱ्याला परवानगी देतात, कारण की व्यापारी कमिशन देतो, व्यापारी त्या ग्रेडरचा फायदा करतो आणि तो ग्रेडर डायरेक्ट पैसे मागतात. म्हणजे शेतकऱ्याचा भाव घ्यायलाही मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी या जबाबदारीने यासाठी बोलू लागलो की जी खाली जी प्रक्रिया चालू आहे ती बरोबर नाहीये. त्या माध्यमातून आपण शासनाकडून असा आदेश द्यायला पाहिजे मंत्री महोदय का ज्या शेतकऱ्याची नोंद आहे त्याचा क्विंटली ॲव्हरेज करतात, चार क्विंटलचा कापसाचा ॲव्हरेज, ज्यांच्याकडे पैसा आहे तो कॉम्प्युटरच्या त्या सिस्टीम मध्ये सातबाऱ्यामध्येच घोळ करतो, त्याला तो ग्रेडर माहिती करतो, त्याला तो मंजुरी देतो, त्याच्या पद्धतीने भाव भरतो. आणि ज्यांनी काही नाही केलं त्या ठिकाणी, कारण की सहकार आहे शेतकऱ्याची, पाच माझ्याच मतदारसंघात पाच हजार शेतकऱ्याची जीन आहे, नवीन बजाजचा युनिट आहे, अठ्ठेचाळीस डी आरचा आहे आणि हे सर्व असल्यानंतरही त्याला परवानगी, ज्याचा जुना दहा वर्ष अगोदरचा जिनिंग आहे त्याला परवानगी देतात, कारण की त्या ठिकाणी अशा पद्धतीने शेतकऱ्याची जी अडवणूक पिळवणूक चालू आहे अध्यक्ष महोदय, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि याला लक्ष देत.